आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर शहरातील इंदिरानगर परिसरामध्ये निवडणुकीच्या वादातून तुफान हाणामारी झाली. मिरवणुकीच्या दरम्यान गुलाल आणि कचरा साफ करण्यासाठी नगर परिषदेकडील वाहनं बोलावून घेऊन साफसफाई सुरू असताना यातील आरोपी संजय मुरलीधर गाडे, विद्यमान नगरसेविका वनिता संजय गाडे, शिवराज संजय गाडे, हरीश दिलीप थोरात, ओंकार थोरात, वैष्णव मुर्तडक, सागर कानकाटे आणि इतर अनोळखी इस्मांनी इंदिरानगर परिसरातील यशोदा राजेंद्र अभंग यांच्या कुटुंबियांना मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी इंदिरानगर परिसरामध्ये धाव घेत दोन्ही गटातील राडा मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र विद्यमान नगरसेविका वनिता गाडे आणि त्यांचे पती संजय गाडे तसेच त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप अभंग कुटुंबानं केलाय. या घटनेची माहिती इंदिरानगर उपनगरात समजताच दोनही समर्थकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली. या मारहाण प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये सात जणांविरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल झालाय. निवडून आलेले नगरसेवक आणि पराभूत उमेदवार त्याचबरोबर त्यांचे समर्थक यांनी संगमनेर शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी, अन्यथा कठोर कारवाईचा इशारा पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिलाय.
रात्री नऊच्या सुमारास भारतनगर या ठिकाणी दोन गटामध्ये पराभूत उमेदवार आणि जिंकलेले उमेदवार यांच्यामध्ये वादविवाद झाले आणि त्याचं परिवर्तन भांडणामध्ये झालं. आणि आज सकाळी पण इंदिरानगर या ठिकाणी तोच प्रकार झालेला आहे. माझी सर्व पराभूत उमेदवार आणि जिंकलेले उमेदवार यांना आणि त्यांचे कार्यकर्ते, दोन्ही बाजूचे कार्यकर्ते यांना एकच विनंती आहे की काल रात्री पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज सकाळी पण आता जो सकाळी जे झाली मारामारी आहे त्याचा पण गुन्हा आपण दाखल करतोय. माझी अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे की कुणीही कायदा हातात घेऊ नये. आम्ही कोणतीही कोणाची भीडभाड न बाळगता आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. पण यापुढे यापुढे जर समजा मारामारी झाली तर आम्ही कठोरात कठोर गुन्हे दाखल करणार आहे. मग आम्ही बघणार नाही की कोण कुठल्या कुठल्या पक्षाचा आहे. आम्ही शंभर टक्के कारवाई करणार. सगळ्यांना आमचं नम्र आव्हान आहे की कोणीही मारामारी करू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये.
दरम्यान संगमनेर शहरातील भारतनगर येथे काही तासांपूर्वीच विद्यमान नगरसेवक नूर मोहम्मद शेख यांच्यासह सतरा जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर काही तासातच इंदिरानगरमध्ये देखील मारहाणीची घटना घडल्यामुळं शहरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण बनलं. विद्यमान दोनही आमदार यांच्याबरोबर प्रशासनानं समन्वय ठेवत यापुढे शहरात कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून कोणताही वाद उभा राहणार नाही याची जाणीव करून दिली गेली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.